घरात मला उठला उठला का ओरडतो काय ना हलकट मेल्या. हा
नाही मी नवरा आहे का तुझ्या खेळायचा भाऊरा आहे मी?
आणला खेळायचा भाऊला, तो सुद्धा कामात पडतोय.
नमन
तू काय कामात आहे ना? उठला का एवढं खातो, कामधंदा बघशील का?
एवढं एवढं खातो म्हणे, जसा खातो ना मी तसा हाकतो पण मग मी.
हे काम आहे बरं त्याचं, काय तर मुगलं मारायचं. बया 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 बया,
मी का खरं चड्डी टाकलो रे बाबा,
कपडे कुणाचे उघडवले
मशानभूमीतून उचलून आणले.
तरी म्हणलं बाई माझा अंग का जड पडतो एवढा,
मग मशानभूमीतले कपडे मी घाला ना, तुझं अंग जड पडल.
माझ्या अंगात मार येत नाही का?
तुझं वार येत आणू नको, नाही तर आक भोजत आणू पान करून टाकशील तू.
दान पान दिसतंय का तुला? कशी एक संघटना कसे बसले कोंबलेल्या पसरेल नाकाच्या.
हो माझं नागपा सरतानी का तू बोट घालून घालून मोठं करून टाकेल ते.
काय झालं बाबा?
मला सांग, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले आज?
लग्नाला मग एवढा काय सांगता करून विचारू राहिले, सांगते ना.
हा ए संताप आहे
लग्नाला वर्ष झाले असतील बारा बारा बत्तीचाळीस.
नाही म्हणून तुला एवढं कॉलेज करू नको म्हटलं.
काय चुकलं माझं?
आका गणिताचा सत्यानाश लावून टाकला तू.
मग तुम्ही सांगा वर्ष किती झाले म्हणून, किती वाजत?
बारा बारा बत्तेचाळीस होता का? हा पठ्ठ्या गणित मध्ये पक्का आहे, गणित चुकवणार नाही.
तुम्ही करू द्या लोकांना तुमचा अभ्यास.
पाय बारा आणि बारा नऊ.
बघा येऊ नऊच्या पोटचा मग नऊ होते का लग्न?
ए नऊच्या पोटचा म्हणते का?
काय काढलं लग्न?
मला सांग, एवढ्या वर्षापासून तुला काही पोरं बाळ होत आहे का?
खरंय मंडळी, नवरा भांडतोय ते योग्य बरं का, त्याचं भांडणं खरंय.
मग
पुन्हा ते लग्न झालं म्हणजे वाटतं मूल वाढवावा, कडे खाली वागवा, निरवाय मिरवाय न्यावा, पण आमच्या नशिबात घडलंच नाही. जेवढे देव धर्म असतील तेवढ्या देवानं नवस केला. एक बी देव आमच्या नवसाला पावला नाही, मला पोरतोर झालं नाही. पण मी विचारात पडले मंडळी, मला नाही झालं तर झालं, एकच माझ्या नवऱ्याला व्हायला पाहिजे होतं ना.
का बरं ते मशीन माझ्याकडे बसवलंय का? माणसांना मुलं बाळा होता का? माणसांना जर पोरं झाले असते झकमाराला बायको करत फिरले असते का लोक? मला बारा भानगडी सांगू नको. आजच्याच संध्याकाळपर्यंत पोर नाही तर पोरगा दिला तर बरं, नाही तर तुझ्या जिदीवर दुसरी बायको करून आणणार मी.
तुमच्याकडे असेल
माझं ढेकूळ का फुटून जाय ना आज?
हो एक रात्रीमध्ये पोरग पोरग काढायला मी काय पोल्ट्री घालतो मशीन घातलंय का?
हा
अंडा दिला का पडलो बाहेर?
अंड घातलं का पिल्लू बाहेर? मला सांगू नको. आजच्याच पोरनी तर पोरगा दिला तर बरं, नाही तर दुसरी बायको करायला जाईल मी.
सावकाश भांडण करू नका, चांगलं नसतं चांगल्या घरात चांगलं घालू नका. आपण प्रत्येक देवाला नवस केला, एक बी देव आपल्या नवशाला पावला का?
नाही.
मग आता इथं कोणतं दैवत आहे या गावाला? आपण इथं बी यात्रा भरवली, इथं कचरा मिरवला, भाविक भक्त जमले, इथं कुठलं दैवत आहे?
कोणता येर भाऊ?
महाराज
मरी माय.
हा मसोबा बसलाय पाय.
आई माय हो.
त्याला मरी माय माय म्हणत दुखला बरोबर मसोबा महाराज समोर तो. आपण आई मरी मायला नवस करू. आई माय का मरी माय?
ते आई माय म्हणताय आपल्याला, आपण मरी माय म्हणतो.
मग आपण आईला नवस करू.
बर.
आई सत्वाची जागती ज्योत आपल्याला पोर होऊन जाईल.
बर. असं.
आणि आईच्या नावाने एक गाणं घेऊ.
असं.
बसलेले भाविक भक्त ज्यांच्यावर आईची कृपा आहे, ज्याला भोगतात ज्याला बसतात, आईच्या नावाने आपल्याला काहीतरी दहा वीस पाच पन्नास मदत करतील.
हा.
कलाकाराचं गाव आहे, कलाकाराची जाण आहे त्यांना.
अरे वेडी, मला माहिती आहे गाव किती दानपुणवाला आहे.
हा
साधं दानपुण करणार नाही आपल्याला. कोणी दोन हजार, कोणी पाच हजार, कोणी दहा हजार देऊन टाका ना आपल्याला.
तुझ्या आईचे नवरे घरी
मग माझ्या आईला एवढा नवरा करून दे ना, एका रात्रीत माझ्या आईला मारून टाकतो.
येड. जरी आईचं आपण गाणं म्हणतोय, ज्यांच्यावर आईचा आशीर्वाद आहे, ज्यांचं चांगलं झालं, ज्याला भोगतात ते देतील दहा वीस पाच पन्नास.
हा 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 हा.
तू तर म्हणजे दहा हजार वीस हजार पन्नास हजार.
मला पैसा समजता का मग?
मग जे घालायला लावतात आईच्या नावाची एवढ्या जोराने जे घाला, आईच्या गाण्याचे कर्ज मोकळं व्हायला पाहिजे आणि यांचं भोजेगाव असं सुखात राहायला पाहिजे.
आय बोलतो. हो. हो, जय घाला रे काका.